तो बिबटे जिथे असतात जंगलामध्ये, त्या जंगलामध्ये एक वेगळे संकेत मिळतात त्या क्षणी, ते तुम्हाला ओळखता आले पाहिजे. आता आम्ही सातत्याने जात सातत्याने जातो, त्यामुळे आमच्या ते लक्षात येतं की अरे इथे काहीतरी आहे.
तुम्ही सराव कर सरावाने जाता. हम्म.
मग बिबटे जेव्हा असतात किंवा असे मोठे श्वापदं जेव्हा असतात त्यावेळी अधिकची काळजी घ्यावी लागते. अधिकची काळजी म्हणजे थांबणं, निरीक्षण करणं, आपले मार्ग बदलणं, जी काही तिथे ते श्वापदं असतील त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने निर्णय घ्यावे लागतात. ते मी घेत गेलो वेळोवेळी. मला पुढच्या म्हणजे या सगळ्या धारेमध्ये गवे दिसले.
हम्म, हम्म, हम्म.
गव्यांचं पण तुम्हाला मी एक सांगतो, ताम्हिणी घाटाच्या पाठीमागच्या डोंगरधारेमध्ये मला गव्यांची झुंड दिसली. गवा जेव्हा एक हजार पाचशे, सहाशे, सातशे, आठशे किलोचा गवा असतो, खूप मोठा गवा असतो. आणि गवा गवा इतका त्याचं ताकद असते, बिबट्यासुद्धा त्याच्या वाट्याला जात नाही. तर बिबटे म्हणजे गवे जेव्हा चालतात तर ते खडे जे असतात किंवा दगड ते फुटतात रोड रोलरसारखे, इतकं त्याचं ताकद असते.
हम्म. बापरे. वजन.
तर माझ्या वाटेमध्ये ते दिसलं आणि मी ज्या ज्या ठिकाणी असे काही प्रसंग आले त्या त्या ठिकाणी माझ्या माझ्या पद्धतीने निर्णय घेतले आणि छानपैकी माझ्या वाटा मार्ग बदलले आणि ती भटकंती चांगली गेली.